नमस्कार श्रोते हो, आपणा सर्वांचे लाईफ टिप्स चॅनलमध्ये मनपूर्वक स्वागत. आम्ही आपणासाठी प्रभावी व्यक्तींचे जीवन, त्यांच्यावर आधारित कथा, त्यांचे प्रेरणादायी विचार यावर विविध कथा घेऊन येतो. तर आज आम्ही आणली आहे सुधा मूर्तींच्या पुस्तकातील आणखी एक कथा. या कथेचे नाव आहे प्रश्न आहे आत्मविश्वासाचा. तर चला मग कथेचा आस्वाद घेऊया. तर शिक्षण आणि जीवनाची प्रश्नपत्रिका कशी वेगळी असते आणि स्त्रियांच्या बाबतीत तर किती खरं आहे ते आजच्या कथेमध्ये आपण पाहणार आहोत. तर कथेचं नाव आहे प्रश्न आहे आत्मविश्वासाचा. चारू ही माझी एक विद्यार्थिनी. तिचा अभ्यासात नेहमीच वरचा क्रमांक असे. तिला एका बँकेत नोकरी लागली. एका इंजिनियरशी तिचं लग्न झालं आणि दोघे आयुष्यात चांगले स्थिरस्थावर झाले. माझी आणि तिची क्वचितच कधीतरी गाठभेट होई. सुरुवातीला ती उल्हासित व समाधानी दिसे, पण जसजसे दिवस जाऊ लागले तशी ती उदासवाणी दिसू लागली. जणू काही तिच्या हृदयावर मनामनाचे ओझं होतं. एक दिवस चारू माझ्या ऑफिसात आली. तिला पाहून मला आश्चर्यच वाटलं, कारण ती सकाळी येऊन माझ्या कामात व्यत्यय कधीच आणत नसे. मला पाहताच तिच्या डोळ्यातून गळगळा अश्रू ओघळू लागले. तेव्हाच मला समजलं काहीतरी घडले. मॅडम, ती म्हणाली, माझ्या पतीची निवड माझी मीच केली होती. त्यामुळे आपण आता सुखात राहू असं मी समजून चालले होते. पण तसं घडायचं नव्हतं. लग्नानंतर पहिले काही दिवस गोडी गुलाबीत प्रेमात गेले, पण नंतर मात्र तिच्या सासूने आणि नवऱ्याने तिचा छळ करायला सुरुवात केली. बँकेची नोकरी करून घरी आलं की तिला ते घरकामाला जुंपत. आपल्या सेवेचा सर्व पगार तिला आपल्या नवऱ्याच्या हवाली करावा लागत असे. तिला कधीही लहानसहान रकमेची, अगदी 10 रुपयाची सुद्धा गरज पडली तरी त्यासाठी तिला आपल्या नवऱ्याकडे हात पसरावे लागे. आमचं लग्न माझ्या सासूबाईंच्या मर्जीविरुद्ध झाले ना, त्यामुळे मी काही केलं तरी त्यांना ते चुकीचंच वाटतं, चारू म्हणाली. माझा नवरा सुरेश हा आधी आपल्या आईचा मुलगा आहे, माझा नवरा नंतर. ते दोघे जे काही सांगतील ते मुकाट्याने विना तक्रार मी करते. त्यांना खुश करण्याचा सारखा प्रयत्न करते, पण तरीही ते कायम असमाधानीच. अशा कोट्यावधी चारू आपल्या देशात आहेत. त्या सुशिक्षित असतात, त्यांना चांगली नोकरी असते, पण एकदा का लग्न झालं की त्यांना या ना त्या कारणाने काही ना काही त्रास सहन करावा लागतो. जर स्त्रियांना शिक्षण देण्याने त्या सक्षम बनतात असे मानलं जातं, तर मग इतक्या स्त्रियावर अशी रडण्याची पाळी का बरं येत असावी? जर आर्थिक स्वातंत्र्य हेच खरं स्वातंत्र्य असेल तर मग या स्त्रिया एवढी दुःखे का भोगत आहेत? हा प्रश्न मला नेहमीच बुचकळ्यात टाकत आलेला आहे. स्त्रीला आत्मविश्वास कशामुळे प्राप्त होईल? या सर्व स्त्रिया सर्वार्थाने अत्यंत सक्षम, सबल अशा महिला आहेत. मग जर अशाच स्त्रियांनी दुःखे भोगली, अश्रू ढाळले, तर मग खेडोपाड्यातील ज्या स्त्रिया खरोखरच अशिक्षित, आर्थिकदृष्ट्या परतंत्र आहेत व ज्यांना आपल्या आयुष्याच्या संदर्भातील एकही निर्णय घेण्याचे स्वातंत्र्य नाही, स्वतःचे कपडे स्वतः निवडण्याचे किंवा स्वतःचा जोडीदार स्वतः निवडण्याचे स्वातंत्र्य नाही, अशा स्त्रियांचे काय होणार? एक अध्यापिका म्हणून मला असं वाटतं की शालेय महाविद्यालयीन शिक्षणाबरोबरच विद्यार्थी विद्यार्थिनींना जीवनविषयक काही तत्त्वे व नियम शिकवलेच पाहिजेत. अनेक वेळा माझ्या विद्यार्थिनी विवाह, पैसा, करिअर या गोष्टींची चर्चा करत असतात. मुलीसाठी, विशेषतः आपल्या देशातल्या मुलींसाठी तर आत्मविश्वास या गुणाची आज फार गरज आहे. काहीही झालं तरी एखाद्या स्त्रीच्या जीवनाचं केवळ लग्न करणं, मुलांचा सांभाळ करणं हे एकमेव उद्दिष्ट काही असू शकत नाही. शिक्षणाने आपल्याला उत्तम नोकरी मिळू शकेल हे खरं आहे, पण त्याहूनही अधिक महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणसाला जीवनाला सामोरं जाता आलं पाहिजे, जीवनातील वास्तवाला सामोरं जाता आलं पाहिजे आणि समाजाला समजून घेता आलं पाहिजे. चारूने या प्रश्नावर मनमोकळेपणाने आपल्या नवऱ्याशी व सासूशी चर्चा करायला हवी होती. आपल्याला न्याय हक्काचा उच्चार करायला हवा होता. कोणत्याही कायमस्वरूपी नातेसंबंधामध्ये आपल्या मनातील गोष्टी खुलेपणाने बोलणं हे केव्हाही शहाणपणाचं असतं. आपण किती बदलू शकतो व कोणत्या बाबतीत बदलणं आपल्याला शक्य नाही हे दाखवून द्यावं लागतं. नुकतंच काही दिवसापूर्वी मला दिल्लीला एका समारंभासाठी बोलावणं आलं. त्यांचा मुख्य विषय होता महिलांचे सबलीकरण. त्याचवेळी पारितोषिक वितरणही होते. त्या कार्यक्रमातील एक महत्त्वपूर्ण वक्त्या होत्या किरण बेदी. किरणविषयी मला अत्यंत कौतुक आणि आदरभाव वाटत आलेला आहे, कारण स्त्रीच्या अंतर्यामी असणाऱ्या शक्तीचं ती एक प्रतीक आहे व ते तेज तिच्या चेहऱ्यावरही दिसतं. तिने अंतःकरणापासून उत्स्फूर्तपणे व अत्यंत तळमळीने भाषण केले व त्यात हे एक उदाहरणही सांगितले. बिझनेस मॅनेजमेंट या विषयात पदव्युत्तर डिग्री घेतलेली एक तरुणी आपल्याच वर्गातील एका मुलाच्या प्रेमात पडली आणि तिने त्याच्याबरोबर पळून जाऊन एका देवळात लग्न केले. तिच्या गळ्यातील मंगळसूत्र एवढाच त्या लग्नाचा एकमेव पुरावा होता. विवाहाची नोंदणी नाही, फोटो नाही. काही दिवस पती-पत्नीप्रमाणे राहिल्यानंतर तिचा पती तिला सोडून गेला व त्या मुलीला दारोदारी मदत मागत हिंडावे लागले. त्या मुलीला इतकं अज्ञानी असल्याबद्दल दोषी ठरवणं, त्या मुलाचा तपास लावणं या गोष्टी किरणनं भाषणात उपस्थित केलेल्या एका मूलभूत प्रश्नापेक्षा दुय्यम महत्त्वाच्या होत्या व त्या म्हणजे त्या मुलीला हे काय प्रकारचं शिक्षण मिळालं? तिने शाळेत आणि महाविद्यालयात जाऊन अभ्यास करण्यात ही जी एवढी वर्षे वाया घालवली त्याचा काय उपयोग झाला?
जी मुलगी सुशिक्षित होती तिला खरं तर आर्थिकदृष्ट्या स्वतंत्र आयुष्य घालवणं किती सहज शक्य होतं. पण आता मात्र ती इथे मदतीसाठी याचना करत फिरत होती. ही गोष्ट इतकी सहजासहजी दुर्लक्ष करण्यासारखी नाही, असं किरणचं म्हणणं होतं. शिक्षण प्राप्त करणं याचा अर्थ परीक्षेत चांगले गुण मिळवणं किंवा प्रमाणपत्रे मिळवणं असा होत नाही. जीवन ही एक परीक्षाच आहे. पण इथे अभ्यासक्रम अनोळखी असतो. प्रश्नपत्रिका तर अजून तयारच झालेल्या नसतात. त्याचप्रमाणे त्या प्रश्नपत्रिकेची आदर्श उत्तरपत्रिकाही तयार नसते. अनेक दिशाहून अनेक प्रश्न येतात. आपण त्यावेळी पळून जायचं नसतं. कोणत्याही संकटाचा सामना करण्यासाठी शिक्षण आणि आर्थिक स्वावलंबन ही दोन शस्त्रे आहेत. पण त्यासाठी आयुष्यभर आत्मविश्वासानं जगता आलं पाहिजे. आपला सर्वात जवळचा मित्र कोण? तर आपणच. आणि तुमचा सर्वात वाईट शत्रू कोण? तर तो सुद्धा तुम्हीच. होय ना? तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की शेअर करा आणि चॅनेलवर जर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.